नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग याचा निकाल यायला सुरुवात झालेली आहे. कोणकोणत्या पोस्टचा result आलेला आहे ही सर्व डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. result बघण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचा result चेक करू शकता. Exam result constable cum driver आणि एक्झाम result प्यून, तुम्ही ज्या पोस्टसाठी फॉर्म भरला त्यावर क्लिक करून तुम्ही तुमचा result चेक करू शकता. कॉन्स्टेबल कम ड्रायव्हर या पोस्टची हे गुणवत्ता यादी आहे. मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन त्यांनी हे इथे दिलेले आहे. बघा, हायेस्ट मार्क्स आहे 107.75. नंतर बघा प्यूनचा result. ही आहे शिपाई या पोस्टची गुणवत्ता यादी. बघा, शिपाई या पोस्टचा पेपर एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये असल्यामुळे बघा मार्क्सचे नॉर्मलायझेशन झालेले आहे. यांनी तुम्हाला दोन्हीही मार्क्स दिलेले आहे, मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन. बघा, हायेस्ट मार्क्स आहे marks after normalisation 194.98322. Approximately 195 हे हायेस्ट मार्क्स आहे शिपाई या पोस्टसाठी. बघा विद्यार्थी मित्रांनो, result डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यावर क्लिक करून तुम्ही तुमचा result डाउनलोड करू शकता. बघा, त्यांनी गुणवत्ता यादी जाहीर केलेली आहे. तुमच्या पोस्टची तुम्ही गुणवत्ता यादी डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.